मी बाबासाहेब मनोहर पाटील, राहणार खामसवाडी, तालुका कळंब. मी तेरणा कारखान्याचा सभासद ऊस उत्पादक आहे आणि गेल्या बारा तेरा वर्षात ज्या कारखाना परिसरात जी शेतकऱ्याची हाल अपेष्टा झाली, त्या गोष्टीची झळ या शंभर गावामध्ये पोचले. कामगार असतील, वाहनवाले असतील, किन्नर असेल, ड्रायव्हर असेल, इथं उदरनिर्वाह करणारे व्यावसायिक असतील, या सगळ्यांना आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी कारखाना तेरणा भाडेतत्वावर घेऊन आपल्या शंभर सव्वाशे गावातील एक मराठवाड्यातील नंबर एकचा कारखाना, जो सर्वात मोठा कॅपॅसिटीचा कारखाना आहे, तो चालविण्यास घेतला आणि ह्या आपल्या शंभर गावाच्या सगळ्या शेतकरी, शेतमजूर, व्यावसायिक, वाहन मालक, कामगार या सर्वांच्या उदरनिर्वाहासाठी हातभार लावला आणि या सगळ्या आपल्या जिल्ह्यातील कारखान्यापेक्षा तेरणा कारखान्याने पंचवीस अठ्ठावीसशे पंचवीसशे रुपये शेतकऱ्याचे आदा बँकेत केले, का वाहनवाल्याचे पैसे दिले आणि या कारखाना परिसरातील शेतकऱ्याला नवसंजीवनी निर्माण निर्माण करून दिली. त्याबद्दल शेतकरी वर्गातून सावंत परिवाराचे आणि डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे शेतकरी, सर्व सभासद, सर्व कामगार आणि व्यावसायिक, वाहनधारक हे समाधानी आहेत. आणि यावर्षीसुद्धा त्यांनी मोळी पूजन, बॉयलर पूजन करून या कारखाना परिसरातील शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम केलं आणि या पुढला सीझन हा फार आत उत्तम चालू होऊन शेतकऱ्याची होणारी जी हेळसांड होती, पिळवणूक होती, ती थांबवण्याचं फार मोठं पुण्याचं काम सावंत परिवारानं केलेलं आहे. त्याबद्दल शेतकरी या नात्यानं मी सावंत परिवाराचं, डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबाचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, आता सांगा की बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार? ह्या वर्षी समजा मग ऊस कमी आहे तर त्यांना सांगणार का तुम्ही ह्या वर्षी एक तेरणेलाच ऊस द्या म्हणून?
यावर्षीसुद्धा पुढला विचार करता हे जे खाजगीवाले आहेत ते आपला यावर्षी नेतील, पण सर्वात मोठा जर पुढला कारखान्याचा सीझन असेल ऊसवाला मोठा, तरी आपल्याला आपला तेरणा ही आपली लक्ष्मी आहे आणि यावर्षी जास्तीत जास्त सभासदांनी आपला तेरणाला ऊस देऊन आपल्या पुढल्या वर्षीची ऊसावाच ऊसाची विल्हेवाट लावण्याची सोय करावी आणि हे त्या कारखान्याला ऊस देऊन त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडावं आणि ह्या कारखान्याला हातभार लावावा, एवढी माझी विनंती.